कंसचाणूरमर्दनम देवकी परमानंदम कृष्णं वंदे जगद्गुरुम. मुखं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिं यत्कृपा तमहं वंदे परमानंद माधवम. अखंड मंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरवे नमः. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी आमचे गुरुबंधू आदरणीय हरिभक्तपरायण रणखांबे महाराज यांच्या चरणावरून उपस्थित सर्व वैष्णवांच्या, टाळकऱ्यांच्या, माळकऱ्यांच्या चरणावर नतमस्तक होऊन माझा विद्यार्थी डॉक्टर सुयोग याच्या जीवनामध्ये आलेल्या या भयंकर प्रसंगामध्ये त्याचे सर्व मित्र, आमची काही डॉक्टर कंपनी आणि आम्ही वैयक्तिक, आम्ही फक्त त्याच्या दुःखामध्ये सहभागी नाही आहोत, आम्ही त्याचे सहयोगी आहोत. इतका गुणी मुलगा आणि इतकी गुणी वैकुंठवासी सौभाग्यवती शिवाली या दाम्पत्याच्या जीवनामध्ये असं दुःख काय यावं? श्रद्धेचा, भक्तीवरचा आणि परमार्थावरचा विश्वास उडावा. असे प्रसंग ज्यावेळी जीवनामध्ये येतात त्यावेळेला देवालाच विचारावं वाटतं, असं का झालं? तुकोबारायांनी याचं उत्तर फार, महाराजांनी अभंग फार सुंदर घेतलाय. पडता जड भारी दासी आठवावा हरी, मग तो हो निधीसीन आड घाली सुदर्शन, नामाच्या चिंतने बारा वाटा पळते विघ्ने, तुका म्हणे प्राण करा देवासी अर्पण. या अभंगाचा उलटी सुरुवात केली तर त्याचं उत्तर सापडतं आपल्याला. मनुष्य म्हणून जन्माला आलं तर दुःख कुणाला टाळणार नाही. सुख आणि दुःख या जीवनाच्या अपरिहार्य गोष्टी आहेत. मानवी अवतार घेतलेल्या भगवंताला, मानवी अवतार घेतलेल्या संतांना या दुःखानं सोडलेलं नाही. प्रारब्धाची जोडे धन, प्रारब्धाची वाडे मन, सोस करी शिवाया भजे बा पंढरी राया. प्रारब्धाची होय सुख, प्रारब्धाची पावे दुःख, प्रारब्धाची भरे पोट तुका करीना बोबाट. प्रारब्ध माणसाचं शरीर घेऊन येते, आत्मा वेगळा आहे. तुका म्हणे प्राण करा देवासी अर्पण. प्राण अर्पण करायचं म्हणजे काय करायचं?
का?
काय सांगू आता संतांचे उपकार मज निरंतर जागविती, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, ठेविता हा पायी जीव थोडा. पायावर जीव द्यायचा म्हणजे काय करायचं? प्राण अर्पण करायचा म्हणजे काय करायचं? तरच या दुःखाला खऱ्या अर्थानं आपण गांभीर्यानं म्हणा किंवा धैर्यानं तोंड देऊ शकतो. मानवी जीवनातली अशी काही दुःख आहेत की जी जगात सर्व सर्वात मोठी आहेत, की त्या दुःखाची तुलना जगातल्या कुठल्याच दुःखाशी करता येत नाही.
ती तीन दुःख कोणती? लहानपणी आई किंवा वडील मरणं, ऐन तारुण्यात पती किंवा पत्नी मरणं आणि वृद्धापकाळी घरातला कर्ता मुलगा किंवा सून मरणं. एखादी तरुणी किंवा एखादा तरुण ज्या वेळेला एखाद्या घरातला कोणत्याही दैवयोगाने जातो त्यावेळेला ही तिन्ही दुःख एका दिवशी त्या घरात येतात. त्या लहान लेकराला कायमस्वरूपी अनाथपण येतं. आईशिवाय माणूस सनाथ होऊ शकत नाही, लक्षात ठेवा. जगातली सगळी नाती वेगळी आहेत आणि आईचं नातं वेगळं आहे म्हणून संन्याशी देवाच्या सुद्धा पाया पडत नाही, पण संन्याशाला आईच्या पाया पडावं लागतं. उपनिषदाने पहिला नमस्कार या जिवंत देवाला केलाय, मातृदेव भव. सामान्य गोष्ट नाही. तिच्या जीवनातलं सगळ्यात मोठं दुःख, सुयोगच्या जीवनातलं सगळ्यात मोठं दुःख आणि सुयोगच्या आई वडिलांच्या आणि त्या मुलीच्या आई वडिलांच्या जीवनातलं सगळ्यात मोठं दुःख, आपल्या पोटी जन्माला आलेलं आपल्या समोर जाणं, याच्यासारखं मानवी जीवनातलं दुसरं दुःख नाही. मग या दुःखाला मात करत असताना तुकोबाराय उत्तर देतात, आले देवाजीच्या मनात येथे कोणाचे चालेना, हरिश्चंद्र तारा राणी वाहतसे डोंबा घरी पाणी, पांडवाचा सहकारी राज्याहुनी केले दुरी, तुका म्हणे उगीच राहा होईल ते सहज पहा. हे सहज पाहणं सोपं आहे का हो? हे सहज पाहता येण्यासारखं आहे. म्हणून तुकोबारायांनी दुसरं उत्तर दिलं. आज सुयोगसाठी तेच उत्तर महत्वाचं आहे. आलिया भोगासी असावे सादर, देवावरी भार घालून या, मग तो कृपा सिंधू निवारी साकडे, येरते बापुडे काय रंग. आलिया भोगासी असावे सादर, सा आदर, जीवनात येणाऱ्या दुःखाला आदर करा, हे तुकोबारायांचा आदेश आहे. हे वचन नका म्हणू, याला आदेश येतो. दुःखाचा आदर करणं म्हणजे काय? सगळ्यात मोठी दुःख ज्यांच्या जीवनामध्ये आली, ज्यांनी दुःख त्या दुःखाचा आदर केला त्यांच्या जीवनामध्ये काय परिणाम झाला? विश्वमाऊली ज्ञानदेवांच्या आई वडिलांचं इंद्रायणीमध्ये ज्या वेळेला देहार्पण झालं, माऊलीच्या आणि निवृत्तीनाथाच्या सोपानदेवाच्या मुक्ताबाईच्या ताटीच्या अभंगामध्ये तुम्ही कुठल्याही या चारी भावंडांचे अभंग वाचून पहा, याच्यामध्ये याच्यामध्ये देवाबद्दल एकही तक्रार नाही. माझ्या आई वडिलांना मारावं लागलं, मी महावैष्णव, मी महावैष्णव असताना माझ्या आई वडिलांना मारावं लागलं, याची तक्रार नाही. याला म्हणतात आदर. कारण जीवनातलं दुःख हे प्रारब्धाने येतं आणि प्रारब्ध वैयक्तिक असतं, त्याचा कोणी वाटेकरी नसतो, म्हणून आदर करता आला पाहिजे. तुकोबारायांच्या जीवनामध्ये त्यांची पत्नी आणि मुलं गेली तर तुकोबारायांच्या पूर्ण गाथ्यामध्ये देवाबद्दल त्यासाठी तक्रार नाही, लक्षात ठेवा. आदर कसा केला? बरे झाले निघाले दिवाळे.
बाईल मेली देवे
मुक्त माया.
माया मुक्त केली, याला आदर म्हणतात. त्यामुळं आज या वैकुंठवासी सौभाग्यवती शिवालीच्या आत्म्याचं जे मुक्तावस्थेत प्रवास होणार आहे तो काळ असतो आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये सांगितल्याप्रमाणे आणि गरुड पुराणामध्ये सांगितल्याप्रमाणे बारा ते साडेबारा या मध्यान्हीच्या काळामध्ये तो मी वैकुंठी नसे वेळू एक भांबू भानुबिंबीने दसे वरी योग्याचे मानसे उमरून जाय परी तयापाशी पार्थ आम्ही हरपला गिवसावा जेथ नामघोषू बरवा करीती माझा. पत्ता सांगितला देवाचा की जिथं नामघोष चालू आहे तिथं देव आहे. आणि महानिर्वाण खरं तर आत्ता बारा ते साडेबाराच्या दरम्यान होत असतं. ज्या दिवशी देह जातो त्या दिवशीची आत्म्याची मुक्ती नसते, ती आत्ता असते. तर ते जात असताना कीर्तन, प्रवचन, भजन या गोष्टी आमच्या संस्कृतीमध्ये दिलेल्या आहेत. कारण देवाला तिथं उपस्थित करायचं म्हटलं तर आपला पुरावा तो आहे की आपण देव त्या ठिकाणी उपस्थित करण्याची प्रक्रिया करावी म्हणून कीर्तन आहे. सुयोगची इच्छा होती, कारण सुयोगला व्यासपीठावर बोलता येत नाही, येणार नाही. पण खरंच सांगतो, एखादी व्यक्ती अटॅकनं जाणं, एखादी व्यक्ती अपघातानं जाणं, एखादी व्यक्ती समोरासमोर लगेच तात्काळ जाणं हे एक वेळ सहन होऊ शकतं. पण दोन हजार एकोणीसला कळून येणं की हिचा मृत्यू होणार आहे आणि दोन हजार बावीस पर्यंत रोज थोडं थोडं आपली व्यक्ती आपल्या डोळ्यासमोर अशी कमी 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 होत जा जात बघणं याला फार मोठं धैर्य लागते. हे सामान्य गोष्ट नाही माझ्या बांधवांनो, कारण आपला इथं संसार संपणार आहे. मी श्रद्धांजली वाहताना सुद्धा एक काव्य उच्चारलं होतं, भातुकलीच्या खेळामधली राजा आणि राणी, अर्ध्यावरती डाव मोडला अधुरी एक कहाणी. हे वास्तवात आणणं आणि जगणं याच्यामध्ये खूप ताकद लागते आणि ती ताकद मी स्वतःला भाग्यशाली समजतो महाराज की कामधेनू सेवा परिवाराच्या माध्यमातून आमची जी डॉक्टर कंपनी आमच्या बरोबर जी जोडली गेली, ही सगळीच्या सगळी मुलं निर्व्यसनी झाली, निर्व्यसनी राहिली आणि आयुष्यभर निर्व्यसनी राहणार याच्या शपथा या मुलांनी घेतल्या. दुसरी गोष्ट, या मुलांनी दुसरी शपथ घेतली की आम्ही मरेपर्यंत आई वडिलापासून वेगळे राहणार नाही, आम्ही आई वडिलांच्या घरात राहू. आई वडील आमच्या घरात असणं वेगळं आणि आम्ही आई वडिलांच्या घरात असणं वेगळं. आज दोन हजार मुलं आई वडिलांच्या घरात राहतात. हे फार मोठं काम कामधेनू सेवा परिवाराच्या माध्यमातून आज समाजापर्यंत पोहोचतंय. गडकोट किल्ल्याच्या मोहिमामध्ये सुयोगला प्रत्येक वेळी बरोबर घेतोय.
शिवरायांनी जीवनामध्ये पडता जड भारी दासी आठवावा हरी, मग तो हो निधिसीन आड घाली सुदर्शन, हे अनुभवलं. कारण सईबाई साहेबांचं निधन शिवाजीराजांच्या जीवनातलं एक मोठं दुःख आहे. शिवाजीराजांना उरलेल्या सात पत्न्या होत्या, पण संभाजीराजांची आई गेली. सव्वा दोन वर्षाचं वय असताना संभाजीराजांच्या मातोश्री गेलेले आहेत. हे दुःख संभाजीराजांनी आणि शिवाजीराजांनी कसं पचवलं? मासाहेब जीवन जिजाबाई साहेबांनी थोरले संभाजीराजे यांचं दुःख कसं पचवलं? हे दुःख पचवायची ताकद गडकोट किल्ल्याची माती देते. जीवनामध्ये शून्य झालो आपण तर राखेतनं उठून भरारी घेण्याची ताकद शिवरायांची चरण ज्या गडाला लागली ती माती कपाळाला लागल्यानंतर आपल्या रक्ताला ते उदान येतं, याचा अनुभव आम्हाला आहे. त्यामुळे आज पर्यटन स्थळाला जाण्यापेक्षा आम्ही ही मुलं इकडे घेऊन जातो आणि परिणाम असा झाला माझ्या बांधवांनो की सुयोगच्या जीवनातलं हे जे दुःख होतं ते दुःख आमच्या प्रत्येक डॉक्टरांनी स्वतःचं दुःख मांडलं. मुंबईमध्ये सहा सहा पंधरा पंधरा दिवस आपला व्यवसाय सोडून ही आमची डॉक्टर कंपनी त्याच्याबरोबर राहिली आणि ज्या ज्या वेळी सुयोग पूर्ण खचला त्या त्या वेळेला तो बावड्यात आला. संध्याकाळी नऊ ते पहाटे तीन वाजेपर्यंत एकत्र बसून सुयोगाला यातनं बाहेर काढण्याची ताकद गुरुकृपेनं भगवंतानी आमच्यामध्ये दिली आणि आम्ही सुयोगला यातनं सावरू शकलो. आज सुयोगनं यातनं सावरणं, त्यांच्या कुटुंबानं सावरणं हीच खरी शिवालीला श्रद्धांजली ठरेल. कारण मृत्यूपूर्वी फार एक तीन ते चार दिवस अगोदर सुयोगनं गाडी घेतली होती, तिची पूजा करतानाचा तिचा उत्साह आणि सुयोगचा वाढदिवस ज्यावेळी आला त्यावेळेला सगळ्या डॉक्टरांच्या पत्नींना सपत्नीक बोलवून आपल्या नवऱ्याचा शेवटचा वाढदिवस आपल्या हयातीतला करण्याचं तिची जी महत्वाकांक्षा होती ती तिने पूर्ण करत असताना जे मृत्यूला सामोरं जाण्याचं जे धैर्य दाखवलं त्याच्यासाठी गरुड पुराण सांगतं की आपले जवळचे आणि आवडती व्यक्ती गेल्यानंतर आपण जर अश्रू ढाळत बसलो तर त्या आत्म्याच्या गतीला अडथळा निर्माण होतो, हे गरुड पुराणाचा आदेश आहे. त्यामुळे जवळची कितीही व्यक्ती गेली तर त्यावेळेला शोक आवरणं हीच त्या आत्म्याच्या गतीला मदत करणं असतं आणि ते सुयोगच्या परिवारानं आणि आमच्या कामधेनू सेवा परिवाराच्या वतीनं आम्ही सर्वांनी केलंय, आम्ही करतोय. आणि आज करी कलियुगाच्या कराल काळामध्ये मोबाईलच्या माध्यमातून संवाद विसरलेली माणसं कीर्तनाच्या आणि भजनाच्या आणि या सप्ताहाच्या रूपानं पुन्हा धर्माच्या मार्गावर येत आहेत. फक्त एकच जाता जाता महाराजांच्या परवानगीनं शब्द बोलतो की शिकलेली माणसं आता घरात कोणी अडाणी नाही, परमार्थ समजून उमजून करावा. माऊली म्हणतात चहूवेदी जाण साही शास्त्र कारण अठराही पुराणी हरीशी गाती, मंथुनी नवनीता तैसे घे अनंता वाया व्यर्थ कथा सांडी मार्गो, एक हरी आत्मा जीव शिव समा वाया तो दुर्गमा न घाली मन, ज्ञानदेवा पाट हरी वैकुंठ भरला गणदाट हरी दिसे, मंथुनी नवनीता तैसे घे अनंता वाया व्यर्थ कथा सांडी मार्गो. हे लक्षात ठेवा तरुण पोरांनी. आम्ही कथेत अडकलो. तुकोबारायांची गाथा म्हणजे सिद्धांत आहे.
कथा दृष्टांत आहे. सायन्स विचारते, सायन्स विचारते परीक्षितीला कसं रक्षलं, भगवंताने परीक्षिताला कसं राखलं? डॉक्टर म्हणून मला गर्भाशयाचा सगळा अभ्यास आहे, काय उत्तर देणार, काय उत्तर देणार? शिकलेल्या माणसाने एक लक्षात ठेवा, तुकोबारायांनी याला पुरावा देऊन ठेवलाय. चारशे वर्षापूर्वी तुकोबारायांना हे माहित होतं, कन्या गोकरी कथेचा विकारा चांडाळ तो खरा तया नावे, याचा बाजार भरणार आणि तो बाजार खऱ्या अर्थानं परमार्थापासून माणसाला व्यवहाराकडे घेऊन जाणार, हे माहित होतं म्हणून तुकोबारायांनी हा अभंग लिहिले. अर्थे लोपली पुराणे, नाश केला शब्दज्ञाने, विषय लोभी मने साधन हे बुडविले. देव भेटणं सोपं आहे माझ्या बांधवांनो. गोंदवलेकर महाराज म्हणतात तेरा कोटी नामजप केला तर तो देव भेटतो. पुरावा एका महात्म्याचा, देव भेटणं सोपं आहे, देव होणं अवघड आहे. भेटलेला देव दूर होणार आहे, झालेला देव कायमचा राहणार आहे. आठव नाठव गेले भावा भाव, झाला स्वयमेव पांडुरंग. पत्तासा देव होता येतं माणसाला. जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. हे देव होणार आहे. त्यामुळे कामधेनू सेवा परिवार अनाथ मुलांचा, विधवांचा, वृद्धांचा, ज्यांना मुलं सांभाळत नाहीत, ज्यांना आईवडील सांभाळत नाहीत, अशा आईवडिलांना वृद्धाश्रमामध्ये न जाऊ देता त्यांच्याच घरी, त्यांच्या गावात दोन वेळचं अन्नदान करतो. अशी जी माणसं मुलांनी घरातनं हाकलली किंवा ज्यांना मुलं बाळं नाहीत, अशा सगळ्या लोकांना दोन वेळचं जेवण त्यांच्या गावातच देण्याचा उपक्रम राबवतो. आणि तारुण्यात विधवा झालेल्या सर्व स्त्रियांना, आता आमच्या जवळजवळ चार हजार विधवा बहिणी आहेत ज्यांची भाऊबीज येते दहा तारखेला आहे, आणि त्या मुला अनाथ मुलांचा आम्ही सगळे डॉक्टर मिळून त्या ठिकाणी पहिली ते दहावीपर्यंतचा खर्च करतो, त्यांची भाऊबीज करतो. हे तुकोबारायांच्या गाथेचं फळ आहे. देवाचा जो पत्ता सांगितला तो आम्ही शोधतोय. मी शिकलेल्या सगळ्याच बांधवांना विनंती करतोय की कथेमध्ये न अडकता सिद्धांतात जा. दृष्टांत फक्त सिद्धांत समजण्यासाठी असतो आणि सिद्धांताच्या जोरावर ज्याचा परमार्थ चालू असतो त्याला निर्धारित वयामध्ये, कमी वयामध्ये दुर्लभो मनुष्य देहो देहिनाम क्षण भंगुराहा तत्रापि दुर्लभम मन्ये वैकुंठ प्रिय दर्शनम, या भागवतात सांगितलेल्या जगप्रसिद्ध श्लोकाप्रमाणे शंभर टक्के देव होता येतं, देवाचं आवडतं होता येतं. हा सिद्धांत जगण्याचा प्रयत्न सुयोग त्याचे सर्व मित्र आणि आम्ही डॉक्टर कंपनी करतोय. आणि वारकरी संप्रदायाचा पायक, गुरुमाऊली साधना मंदिराचा विश्वस्त आणि शक्तिपात योगाचा साधक या नात्यानं गुरुकृपेनं गेल्या पंचवीस वर्षामध्ये साधनेनं जे प्राप्त झालं ते सर्व समाजाला वाटण्याचा प्रयत्न करतोय. अहम ब्रह्मास्मि तत्त्वमसि अयम आत्मा ब्रह्म प्रज्ञानम ब्रह्म या वेदांच्या चार महावाक्याने वैकुंठवासी सौभाग्यवती शिवाली सुयोग इंगळे या माझ्या भगिनीला मी कामधेनू सेवा परिवार, शिवभक्त परिवार, गुरुमाऊली साधना मंदिर अकलूज आणि उपस्थित सर्व नातेवाईकांच्या, पाहुण्यांच्या, आमच्या डॉक्टर कंपनीच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. तिच्या स्मरणार्थ आज या ठिकाणी रक्तदानाचा कार्यक्रम घेतला. ज्यांनी ज्यांनी रक्तदान करून सर्वोच्च दान या आत्म्याच्या ऊर्ध्वगतीसाठी केलं त्या सर्वांच्या ऋणा इच्छि ऋणामध्ये राहू इच्छितो आणि माझे दोन शब्द संपवतो. रामकृष्ण हरी.